Happy birthday.
Thank you बेटा. चला चला.
Oh, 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 it happened again.
बस त्या फोटो चालू आपलं.
I've stayed for too long and I woke up at your place again. And all this time we said this would end.
Hello, good morning. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर उद्या पारसचा बड्डे आहे, म्हटलं चला आजपासूनच व्लॉग स्टार्ट करू, म्हणजे कॉन्टेंट बरोबर जमा होऊन जातं 2 दिवसाचा. ॲक्च्युली इराच्या ॲडमिशनचं बघायचं म्हणून आम्ही सध्या धुळ्याचे पप्पा आणि मी सगळ्या स्कूलमध्ये जाऊन येतो, इन्क्वायरी करतो. आता भडगावचे पप्पाही आले होते, म्हटलं चला तुम्ही पण चला. मग आम्ही तिघी निघालो आहे बाहेर. इरा शाळेत गेली आहे, तर ती येण्यापूर्वी आम्हाला रिटर्न यावं लागेल. हे ग्रे हेअरमुळे मी जरा जास्तच म्हातारी दिसते, तर ते पण करते लवकरच. आणि हा एवढंच पॅच आहे ॲक्च्युली, त्या पॅचमध्ये जास्त आहे आणि समोरच असल्यामुळे ते कळून येते लगेच. पण ठीक आहे, आता झालं आहे वय. उद्या आमच्या डॅडाचा बड्डे आहे आणि आम्हाला ग्रीटिंग द्यायचं डॅडाला. मग आम्ही चाललोय बाहेर ग्रीटिंगसाठी क्राफ्ट पेपर आणायला आणि बाकीचं जे काही साहित्य लागतं ते आणायला. कालपासून मागे लागले मम्मा ग्रीटिंग करायचं, म्हटलं चला आता आपण निघू. आता वाजले 3:45, पप्पा घरी आहेत. आता इरा आणि मी चालली आणि मला पण पारससाठी गिफ्ट घ्यायचंय, कारण ही मनी माऊ सांगून देते तिच्या डॅडाला, सरप्राईज नाही ठेवत. बिलकुल नाही सांगायचं इरा, ओके? कानात पण नाही सांगायचं, डॅडासमोर सांगायचंच नाही, तरच मी तुला ग्रीटिंगला हेल्प करेल. प्रॉमिस कर मला, पक्का प्रॉमिस?
हिला डायरेक्ट मिशी आलेली, अशी थोडे थोडे केस आलेले इथं.
सगळ्याच मुलींना येतं.
काय?
आणि मी जाऊन आलो तर इराचं पण काम नाही झालं आणि मम्माचंही काम नाही झालं. पारासाठी गिफ्ट आणायचं होतं पण ते सक्सेस नाही झालं. ॲक्च्युली मी ॲपल वॉच घेणार होती, बऱ्याच वर्षापासून त्यांची इच्छा आहे ॲपल वॉचची. तर म्हटलं ती घेऊन नंतर मला तिकडे गेल्यावर कळलं की ती वॉच फक्त आयफोनलाच कनेक्ट होते आणि तिथे जास्त ऑप्शन्सही नव्हते. मग त्यामुळे तो प्लॅन ड्रॉप केला, कॅन्सल केलं, गिफ्ट पेंडिंग करू आपण आणि ते पारसच्या चॉईसचं घेऊ, कारण ब्लॉग पारसने बघितलाच असेल. आणि इराचं पण क्राफ्टचं साहित्य राहिलं घ्यायचं, कारण मी माझं ते हेअर कलर करायला चालले गेली आणि माझा मूड गेला. इरा म्हटलं उद्या तू घेऊन ये, मी स्कूलमधून आल्यावर करते. इरा आता गार्डनला चालली आहे, तर गार्डनला ती काहीतरी असं स्नॅक्स घेऊन जाते. मग आता आमच्या धुळ्याच्या बाबांनी आम्हाला ना पॉपकॉर्न्स आणून दिले, मग आम्ही आता पॉपकॉर्न्स घेऊन जाणार आहे आणि ती सोबत ॲपल पण खाते. पप्पा ते तिकडच्या रूममध्ये बसलेत गप्पा मारत दोघी पप्पा, पण गप्पांचा काही आवाज नाही येते, शांत बसलेत.
आणि मी इकडे चहा ठेवला आहे सायंकाळचा आणि हा माझा पसारा मी असंच सोडून गेली होती. इकडे भांडी पण पडली, ती पण घासायची आहे, कारण आधी चहा घेते. चहा घेतल्यानंतर जरा एनर्जी येईल, मग आवरते सगळं.
नवीन स्टाईल.
परत रिकामा असतो.
पडेल बेटा त्या हवेने उडून पण जाईल.
हां, छोटा डबा त्याच्यापेक्षा कुठला तो काल दिला होता
अर्धाच घे, अर्धा डबा. हां.
आपण दिला होता ना?
परवा पण सुट्ट्या झाली तिला हिरल किती 2 तारीख.
तुमचं क्रिसमस सेलिब्रेशन आहे स्कूलमध्ये? काहीच नाही आहे? अरे देवा, काही खरं आहे.
आणि मम्मा पॅरेंट्स मीटिंग नसते का गं?
तेच ना मग बाबा तेच विचारते. जाई ना. पारसचा केक घ्यायला आली.
आमच्या घरात जेवताना खूप शांतता असते, कोणीच बोलत नाही, सगळे शांततेत जेवण करतात. जेवता जेवता रोज आता चेसची प्रॅक्टिस चालू आहे सध्या. आज आम्हाला रुकचा होमवर्क दिला आहे. काय कसं करायचं हिरा? चेस इकडे नाही खेळायचं, इकडे खेळायचं आपल्याला.
असं
हां.
असं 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 असं.
बरोबर, गुड, व्हेरी गुड.
खरंच ना?
काय खरंच काय केक मागवला असं?
नाही.
इकडे बघ, ए
काय
इकडे बघ, का बोलत नाही? केक मागवलाय का बेटा? आणि माझं ग्रीटिंग कार्ड
नाही, बनवणारच नाही मी.
का
मी जेव्हा आली तेव्हा तू फोन केला होता ना?
ऑर्डर दिली बेटा केकची? खरं सांग.
हो खरं.
काय काय खोटं बोलते का?
काय ऑर्डर केली?
पोलीस वर खोटं बोलते.
तू कुठे होती तेव्हा?
आज दुपारी तिने हा ती काय बोलली 7 वाजता.
केलं केला ना? काय का? हा आता 9 वाजून गेले.
तर नाही बरं पहिल्यांदा
ऐकलं असेल.
नाही ना, पप्पा तिला घ्यायला गेलेले होते आपण तेव्हा केक.
हा, बोल ना, बोल बोल. काय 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 पप्पा काय गेले तेव्हा केकची ऑर्डर केली असं?
हा तसं
असं का?
मी पण तुझं यायचं सांगून दिलं आता ग्रीटिंगचं.
सांगू दे.
कोणता केक आहे? चॉकलेट आहे का?
नाही हा आज ना, आज चॉकलेटचा, उद्या ना हे उद्या तो कुठला आहे? उद्या हाय.
रोज वेल्वेट.
नाही नाही नाही, तुमची अॅनिव्हर्सरी तेव्हा 12 वाजता कोट केला होता ना, आता पण 12 वाजता, आजच 12 वाजता आहे.
कशाला आता झोपायचंय तुला? झोप,
नाही 12 वाजता येणार आहे ना, तू मागवलं होतं ना.
तू झोपणार आहे, आपण सगळे झोपणार आहे.
खाऊन घे पूर्ण.
तुझ्या पोटातलं निघालं ना आता, ते जागा झाली असेल इरा.
किंवा असं पोटात लपट दिला होता. तुला काय वाटतं, मी बघितलं नाही, आलेला माहिती होतं तुला.
खरंच.
हे बॉल्स काय?
लुडूसारखी येते.
ते चॉकलेट आहे.
हा, शुगरची असतात, शुगरची असतात ते.
हा.
कट करायचं.
ठीक आहे, कर. अरे बापरे, या
हो.
आहा, छान बाळ आहे बाबा.
मम्मा बाबा, मम्मा राहिली, ये ना मम्मा. तू केकचं दोन 10 पाडतो कुठं.
Happy birthday to you, happy birthday
Happy birthday to happy birthday to you.
Happy birthday dear.
happy birthday dear Deda,
Date.
हो डेडा, मी काय डेडर आहे का?
to you.
दादांना जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
मी काय म्हणतो, thank you.
आमच्या निर्पगार परिचय.
आमच्या देसले परिवारकडनं पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
बरोबर करून. Good morning. तर आज माझा बड्डे आहे आणि मीच ब्लॉग सुरू करतोय. सध्या माझ्या बड्डेसाठी पूर्ण डेकोरेशनची तयारी केली आहे. डेकोरेशन म्हणजे औक्षणासाठी पूर्ण हे असं रांगोळी वगैरे सगळं करते. आणि नेमकं आज असे घाई गडबडच चालू आहे सकाळपासून, म्हणजे रोज सारखंच आहे. कारण मावशी, इरा, मी, आम्ही सगळे तिला खूप पळवतो सकाळी सकाळी. आणि हेच तिचं आता बारीक होण्याचं कारण आहे. तुम्ही बघू शकता थोडं वजन पण कमी झालं आहे. आम्ही खूप मेहनत घेतो तिला बारीक करण्यासाठी.
हो मग रोज सकाळी पळवतात मला.
मग
मम्मा हे इराचं झालं का लगेच डॅडा म्हणतो मला जेवायला दे, मग भांडे दे, भांड्यांचा टोपला खाली करून दे, पप्पा लोक म्हणतात चहा दे.
जेवायला दे, मावशी म्हणते भांडे दे, चहा दे. चांगलं आहे, चांगलं.
चांगले, छान वाटतं हे अशा धावपळ. तर सायंकाळी स्वीटी दिदी आणि मम्मी येत आहे, दोघी पप्पा इथेच आहे. तर मग आम्ही संध्याकाळी सगळं सेलिब्रेट करू आणि औक्षण पण होईल. पण म्हटलं पारस ड्युटीला जाण्यापूर्वी असं औक्षण झालंच पाहिजे, म्हणून मग म्हटलं चला.
आणि महेंद्र केक घेऊन आला माझ्यासाठी. तसं सांगितलं तर ऐकत नाही तो पण.
Happy birthday to you, happy birthday Paras sir, happy birthday to you. Hello, तर आता वाजले दुपारचे 12 आणि मी चालली वॉकला. दुपारी यासाठी कारण सायंकाळी सगळे येतील, मग सायंकाळी जमणार नाही म्हणून आता जाऊन येते. आणि मी तुम्हाला जसं सांगितलं, मी ॲनिव्हर्सरी आमची 6 डिसेंबरला होती, तेव्हापासून मी रेग्युलर वॉक करते. आणि मग म्हटलं आज गॅप नको करायला, म्हणून मग आज आत्ता जाऊन येते. आता सगळं आवरून झालं आहे घरातलं. मिनिमम मी 5000 पावलं चालते, त्यामुळे मला इतकं फ्रेश वाटतं आहे, छान वाटतं आहे, I can't explain.
इराच्या स्कूलमध्ये आज ख्रिसमस सेलिब्रेशन होतं म्हणून इरा रेड व्हाईट ड्रेस घालून गेली होती. आम्ही इराच्या डॅडासाठी ग्रीटिंग कार्ड बनवतोय. मी फक्त कट करून दिला, आता पुढचं इराच करणार आहे. हो ना इरा? हे असं स्प्रेड करायचं.
थांब ना, मला येईल ना असं असं.
लवकर लवकर करायचं, मग ते ड्राय होतं ना, मग ते स्टिक नाही होणार. फक्त हे आपण कॉर्नर कवर करू.
खूप करू का?
झालं.
मम्मा, किती वर्षाचा आहे देडा?
8 इयर्सचा.
ए, इतकं लहान बिच्चू येतो. आता त्याचा बर्थडे आलाय. त्याचं लग्न पण, त्याचं लग्न झालं आता पण 8 इयर्सचा.
बच्चूच.
बापरे, सगळे.
मग तुझंही 2 इयर्समध्ये लग्न करायचं. 8. Happy birthday to Dada, TODADDA. हे इराने तिच्या डॅडासाठी बनवलं. मी तिला थोडी हेल्प केली, पण बऱ्यापैकी तिनेच केलं. तिला कट करून दिलं. बाकी हे हँडरायटिंग वगैरे तिचंच आहे. तिने मला स्पेलिंग विचारलं आणि तिनेच लिहिलं. तर खूप छान केलं तिच्या मानाने. आणि हे पण तिनेच स्टिक केलं. तर कमी पडत होते तर तिने बरोबर डिस्टन्सने ते चिपकवले.
ते आता मी आणि पप्पा स्वीटी आणि अनु आणि मम्मीला घ्यायला आलोय द्वारका सर्कलला. आता इथे थोडा वेळात ते. हाय अनु. हा बाबा, मामा नाही, हा, मामा नाही.
मामा, हॅपी बर्थडे.
Thank you बेटा. चला चला चला, thank you, thank you.
काही पण दादाला पण मस्त दिसते.
ती म्हटले आता जाऊ दे, नेक्स्ट टाइम असं. कुठे आहे सांग बरं, कुठे आहे सांग बरं.
कुठे आहे बरं, कुठे आहे, कुठे आहे बरं? नाहीच आहे.
चला, झाली तयारी. माझा केक वितवतो तिकडं. हो अनु मॅडम, यांना जेवायचं काय पडलेलं नाही.
नाही, त्यांना मस्ती.
यांना पण बघा, प्रत्येक फोटो चालू आपलं आपलं.
Happy birthday to you. Happy Birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
मी तर नाही बोलली ती ना बनवलं असं. Thank you पिल्लू. हॅपी बर्थडे टू डेडा. डेडा वाव, तुझं पण छान आहे का. हॅपी बर्थडे टू
मामा.
मामा.
नाही नाही, अनुस.
मामा, अच्छा मामा. हो, thank you.
Happy birthday.
बाबांचा बर्थडे आहे ना आता 2 जानेवारीला.
आबा बाबा.
पप्पा चालले भडगावला, तर मी पप्पांना बस स्टँडला सोडायला आली आहे. पप्पा बाय.
बाय बेटा, thank you बेटा.
चला.
हळू जा बरं का.
हो हो, हळू जाते. हो,
मला पोहोचल्यानंतर फोन करा.
पोहोचल्यावर फोन कर. पप्पांना सोडलं आणि पप्पा बसने निघाले आणि मी पण आता घरी जाण्यासाठी निघतेय. तर जेव्हा पण पॅरेंट्स जातात आपण इमोशनल होऊन जातो. <laughs> असं वाटतं त्यांनी जाऊच नाही. प्रत्येक मुलीचं असतं ते. पप्पांनाही दाटून आलं होतं आणि मलाही, पण आम्ही एकमेकांना दाखवलं नाही. आणि त्यांनी मला लगेच जायला सांगितलं, तू जा. मी पण निघून आली, मलाही नाहीतर कंट्रोल नसतं झालं, रडू आलं असतं. ठीक आहे, हां, मी पण इथून निघते आणि घरी बच्चू पण वाट बघते, अनु, इरा, स्वीटी ते सगळे आहेत. तर चला जाते घरी. क्रिसमस कार्निवल आहे तर आम्ही तिकडे चाललोय, मुलींनाही घेऊन चाललोय. इकडे दोघी ॲडजस्ट झालाय कशा बशा आणि इकडे आहे छोटी ती. आम्ही सगळे निघालोय, मम्मी पप्पा घरीच आहे. ते म्हटले नको तुम्ही जाऊन या.
तर आता आम्ही आलोय कॉबल स्ट्रीटला आणि भयंकर गर्दी, भयंकर म्हणजे भयंकर गर्दी.
खूप गर्दी आहे, म्हणजे 1 किलोमीटर पर्यंत पार्किंग आहे, 1-1.5 किलोमीटर पर्यंत.
हो,
आणि बाकीचं तर त्यांचं आतमध्ये फुल झालंच आहे आणि त्यांच्या अर्ध्यापेक्षा जास्तीचे कार्यक्रम झालेत सगळे काही जे प्रोग्राम्स.
आम्ही लेट झालो ॲक्च्युली. आता स्वतः आम्ही 7:30ला आलो आता. बघू आता काय करायचं, दुसरीकडे जाऊ.
पारसचं म्हणणं चला आपण दुसरीकडे जाऊ, <laughs> म्हणजे तिकडेही सगळं संपलं असेल. तर हे इकडे असं आहे, इकडून एंट्री आहे, इकडे डेकोरेशन दिसतंय आणि पण प्रोग्राम झालेले दिसत आहेत बऱ्यापैकी चालू आहे.
ए बच्चू चालू आहे. हा म्हणजे हा बरोबर झालं.
आणि 500 पर हेड आहे त्यांची entry fee.
एंट्री फी
Oh, jingle bells, jingle all the way. Oh, what fun it is to ride in a one-horse open sleigh. Jingle bells, jingle all the way. Oh, what fun it is to ride in a one-horse open sleigh. Dashing through the snow in a one-horse open sleigh. Over the fields we go, laughing all the way. Bells on bobtails ring, making spirits bright.
इकडे बघायचं, इकडे. हां,
आम्ही आलो शेवटी.
फायनली आम्ही इकडे आलो, कॉबल स्ट्रीटमध्ये एंट्री मिळवली बरोबर.
म्हटलं आणि हा म्हटलं एवढं लांब आलो तर जावंच लागेल म्हणून आलो आतमध्ये. तर आता खूप छान स्टॉल्स आहेत, मल्टिपल म्हणजे फन गेम्स वगैरे आहे सगळं.
आलो.
तर आता
पण त्यांची परेड वगैरे बऱ्याच गोष्टी झाल्या, बरेच प्रोग्राम झाले, पण आता ठीक आहे, फन गेम्स आहेत, बच्चूंसाठी प्रॉप्स आहेत, तर तेच आम्ही आता करू एन्जॉय.
झालं, आम्ही लेट आलो ॲक्च्युली.
Spirits bright. What fun it is to laugh and sing a sleighing song tonight. Oh, jingle bells, jingle bells, jingle all the way. Oh, what fun it is to ride in a one-horse open sleigh. Jingle bells, jingle bells, jingle all the way. Oh, what fun it is to ride in a one-horse open sleigh. A day or two ago, I thought I'd take a ride, and soon Miss Fanny Bright was seated by my side. The horse was lean and lank, misfortune seemed his lot. We got into a drifted bank, and then we got upside. Oh, jingle bells, jingle bells, jingle all the way. Oh, what fun it is to ride in a one-horse open sleigh. Jingle bells, jingle bells, jingle all the way. Oh, what fun it is to ride in a one
Ira आणि अनुने तिकडनं गिफ्ट ढापलेत.
आम्ही हे बघा किती गिफ्ट मला सांता क्लॉजने दिलाय.
सांता क्लॉजनी दिले हे.
सांता क्लॉज हे त्यांनी ना उघडं ठेवलंय कारण
कुठे आला? मी तर नाही बघितलं.
हां, तुम्हाला पण ऑफर ना, तुमचं तर खाल्लं गेलं. हां मॅ काय खाल्लं तुम्ही? प्राईज बस. चला, छान झालं आजचं.
आणि आम्ही गिफ्ट पण गोळा.
तर आता वाजले रात्रीचे 12 आणि आम्ही मगाशीच आलो, 20-25 मिनटं झाले येऊन. रस्त्यात बच्चूने फ्राईज वगैरे खाल्ले मॅकडीला थांबून आणि मग घरी आलो. 10 वाजेपर्यंत त्या कॉबल स्ट्रीट जे कार्निवल होतं तिथे आम्ही होतो आणि प्रत्येकाची एंट्री फी जी होती पर हेड 500 रुपये होते.
बेस्ट.
तर
आतमध्ये त्यांचे बरेच स्टॉल्स होते, गेम्स होते, बच्चूंना खेळायला होतं.
हां, स्टॉल वगैरे होते, पण ते फ्री नव्हते स्टॉल्स वगैरे जे होते.
हां, बच्चूंना होतं खेळायला थोडंफार.
आणि जे काही गेम्स होते ते होते फ्री ऑफ कॉस्ट होते, पण पर हेड 500 रुपये खूप जास्त होतात, खूप जास्त.
हां.
तर ते बिलकुल माझ्यासाठी तरी वर्थ नव्हतं. What do you think?
नव्हतं जास्त आणि आम्ही ॲक्च्युली लेट पण पोहोचलो होतो, तो त्यांची परेड वगैरे त्या गोष्टी त्या थोड्या.
हां, जर तुम्ही परेड वगैरे होती तर तुम्ही नाशकात राहत असाल आणि नेक्स्ट इयर प्लॅन करत असाल काय कॉबल स्ट्रीटला जाण्यासाठी. माहीत नाही, नेक्स्ट इयर चांगलंही असू शकतं, पण ह्या वेळेला आम्हाला काही फारसं नाही आवडलं. 500 रुपये जास्त होतात. I think त्याची एंट्री फीस त्यांनी 100 रुपये ठेवायला पाहिजे पर हेड, कारण त्यापेक्षा जास्त काहीच नाही. आणि फूड वगैरे जे बाकीचं आहे ते आपल्याला विकत घ्यावं लागतं, फूड पण फ्री नाही आहे.
तिथं हो.
तर असं होतं. पण बच्चूने एन्जॉय केला, बच्चूसोबत आम्ही पण थोडंफार एन्जॉय केला. पण चांगलं आहे, म्हणजे त्यांनी एन्जॉय केलं म्हणून आम्हाला बरं वाटलं.
ते खेळत होते वगैरे, मग थोडं ठीक वाटलं काय नाही.
तर आता आम्ही आलो, आता झोपतो आणि आजचा व्लॉग इथे संपवतो. तर चला भेटू तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.
Good night.
Bye, good night.
Jingle bells, jingle bells, jingle all the way. Oh, what fun it is to ride in a one horse open sleigh.